उंद्री नगरीत सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. ग्रामसभेत सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवरून खडाजंगी. मुखेड तालुक्यातील उंद्रीपद येथे सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून उंद्री नगरीमध्ये ध्वजारोहण सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या ग्रामसभेमध्ये गावातील विकासकामांवरून जोरदार चर्चा झाली, ज्यामध्ये प्रामुख्याने गेल्या एक वर्षापासून बंद असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा प्रश्न चांगलाच ऐरणीवर आला. कार्यक्रमाची सुरुवात मुख्य ध्वजारोहणाने झाली. यावेळी सरपंच व ग्रामसेवक एस एम कोनेरो, पोलीस पाटील, सोसायट्यांचे चेअरमन, सोसायटी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य तसेच जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून देशप्रेमाच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. ध्वजारोहणानंतर उंद्री ग्रामपंचायत कार्यालयात विशेष ग्रामसभा पार पडली. या सभेत मागील वर्षात झालेली विकासकामे आणि प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी गावातील सुरक्षिततेच्या दृष्टीने एक वर्षापूर्वी बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या दुरावस्थेबद्दल संताप व्यक्त केला. गावात एक वर्षापूर्वी बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे सध्या बंद अवस्थेत आहेत. तसेच जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या कामाबद्दल नागरिकांनी ग्रामसेवकांना जाब विचारला असता तांत्रिक बिघाड दुरुस्त करून येत्या आठ दिवसांच्या आत सर्व सीसीटीव्ही कॅमेरे पुन्हा कार्यान्वित केले जातील, असे लेखी आश्वासन ग्रामसेवक एस एम कोनेरो यांनी दिले. या आश्वासनानंतर ग्रामस्थांचे समाधान झाले. सीसीटीव्ही सोबतच गावातील स्वच्छता, पाणीपुरवठा आणि इतर नागरी सुविधांबाबत चर्चा करून अनेक महत्त्वाचे ठराव या ग्रामसभेत बहुमताने पारित करण्यात आले.
बजेट आल्यावर त्यांनी टाकूनच देतील ना, ठेवून काय करणार आहे त्यांनी? आहे का? चौकशी केल्याशिवाय बजेट टाकू नका.
एक मी म्हणतो मॅडम तुम्हाला, तुम्ही एक मिनिट ऐका, ऐका मॅडम, म्हणजे ऐका मॅडम, पंधरा ऑगस्टला तुम्ही मला काय म्हणलं होतं, आम्हाला शिकवलं की तुम्हाला झेंडा झाल्यानंतर पाच टक्के निधी वाटप करतो म्हणून.
तक्रार करून एक दोन महिने झाले. सव्वीस जा- त्यांना मी बोलले सव्वीस जानेवारी यांनी सुद्धा आले होते. हा हम्म. बजेट टाकते मी. हम्म.
नंतर काय म्हणलं की सगळ्याचे सर्टिफिकेट ऐकून घ्या तुम्ही पहिले, सगळ्याचे सर्टिफिकेट, युडीआयडी आणि बँक पासबुक, आधार कार्ड हे तुम्हाला जोडून देऊन ते आज सहा महिने संपले.
नाही, पण तुम्ही म्हणल्यावरच आर हम्म. हम्म. मी
मागून तुम्ही काय म्हणलं की आम्हाला कोणतरी अर्ज दिले. अर्ज कशासाठी दिले? ते चांगली गोष्टीला दिले की अर्ज जे अर्ज दिले की तुम्ही खरे दिव्यांग तपासणी करा म्हणलं.
पण अर्ज दिल्यावर मी तुम्हाला
तुम्ही आजपर्यंत तपासणी केल्या का तुम्ही?
मी अर्ज दिल्यावर तुम्हाला काय म्हणले मी?
हा, आज दोन हजार अठराला आमची अर्ज साहेब काय म्हणलं तुम्ही?
नाही नाही मी अर्ज दिल्यावर तुम्हाला काय म्हणले मी? सव्वीस जानेवारीला ग्रामसभेत विषय घेऊत म्हणले ना. तुम्ही ग्रामपंचायतला सुद्धा आल्या.
हा, तेच म्हणतो की मी आलो की
अर्ज दिल्यावर तुम्हाला काय म्हणले? ग्रामसभेमध्ये आपण विषय घेऊ, मग लगेच करून टाकू ते.
नाही ना, तरी तुम्ही चौकशी केला का? तुम्ही आता म्हणले अर्ज दिले, आम्ही अर्ज तर नावच काढलं नाही. हा,
तुम्हाला मी म्हणले ना अर्ज आले म्हणून
अर्ज तुम्ही चौकशी करून द्या की काय नाही. अर्ज साहेब असताना दोन हजार अठराला वाटप झाले आपण
करून टाकते का बजेट कितीला झाले?
अठराला
मी आल्यावर बजेट दिले ना, अठराला कधी?
तेच की.
हा, बावीस तेवीस ला बजेट पडलेलं आहे.
जे बी आहे ते
हा, मी आल्यावर दिले, अजय साहेब नव्हते, मी आल्यावर दिले. माझ्या काळात दि- झालेला आहे, तेवीस ला झालेला आहे.
बरं मॅडम,
बरं, दोन वर्ष पेंडिंग आहे, तुमचं बजेट कुठं जात नाही, ते पेंडिंग तुम्हाला द्यावंच लागते.
मी काय म्हणतो मॅडम, तुम्ही आम्हाला अवधी द्या.
पण बोगस ओरिजिनल आपल्याला काढताच येत नाही त्याच्यामध्ये. सर्टिफिकेटच सांगते ना, ते ओरिजिनल आहे का बोगस आहे आपण ठरवायचा अधिकारच नाही ना त्यांना.
नाही नाही तुम्ही तसं नाही, उंदरी उंदरीचे ऐकून घ्या, उंदरीचे जेवढे बी अर्ज आले सिव्हिल सर्जन कडे तुम्ही द्या, त्यांनी तपासतील, ऑपरेटर आहे तिथं.
बोगस असेल तर त्यांनी कशाला दिले असते?
केले का?
जलजीवनचा काहीच करले
ग्रामपंचायतचा मागत नाही का लेटर वगैरे
अहो, जलजीवनचा काहीच नाही म्हणून लेखी द्या की तुम्ही आमच्याकडे लेखी द्या.
मी काम नाही मी हा
आम्ही आता तुम्हाला लेखी आता एक दहा मिनिटात मागतो.
त्यांचं बजेटच नाही जलजीवनचं.
हा, जलजीवनच म्हणायलो.
बजेट नाही. तुम्ही सुरुवातीला म्हणले का आमच्याकडे नाही.
तुम्ही काय म्हणल्या आता एवढ्या लोकांना आमच्याकडे काहीच नाही म्हणल्या. ग्रामपंचायत काम कसं केली?
समितीला जा, तुम्ही चौकशी करा. ग्रामपंचायतचा जलजीवनचा
मी सरपंच
मग एवढी प्रॉपर्टी
काहीच विषय नाही. हम्म.
आणि त्याच्यावर एक समिती ते कायदेशीर नियम जाते.
खोदू कसं दिल्या तुम्ही? कसं दिल्या? कोणाच्या अधिकारावर दिल्या?
मॅडम, तुमचा परवाना नाही ते गावात रस्ते कसे खोदले तुम्ही?
एवढं जे नुकसान झालंय गावचं, ते नुकसान कोण भरपाई
हा,
तुमचा परवाना नाही ते गावात रस्ते कसे खोदले?
करावं? आज रस्ते नाहीत त्या ह्याच्या मार्फत खोदकाम झालेल्या रस्त्यावर माल मटेरियल नाही, कसं दिलं तुम्ही त्याला अधिकार?
मी दिलेच नाही.
हा, मग कोण दिलं?
मी आल तेव्हा काम झालेलंच नव्हतं.
तुम्ही आता म्हणल्या की अधिकार नाही आम्हाला म्हणून.
मी काम नाही, मी अधिकार दिले नाही, मी काय करायला चांगले नाही.
तुम्हाला फीडबॅक देऊन गेले नाहीत का ते ग्रामसेवक पहिल्याचे?
हा काय हा काही दिले नाही.
तुमच्याकडे क- तुम्ही रजिस्टर कसं घेतलं मग?
मग तुम्ही चार्ज कसा घेतला?
जलजीवनचा माझ्याकडे काहीच नाही चार्ज.
कचरा घनकचरा कोण केलं सांडपाण्याचं ते गावामध्ये किती कितीच आहे ते बजेट
ग्रामपंचायत केलेलं दोन एकोणचाळीस एकोणपन्नास
काय काय आहे त्या बजेटमध्ये?
झालं का ते? काय काय आहे त्याच्यामध्ये?
तेवढंच आहे. घंटा गाडी आहे, ऑर्डर
हा,
गाडी कुठे आहे मॅडम?
दिलेला आहे ते.
मग तो विषय तुम्ही मांडला आजच्या ग्रामसभेमध्ये, दोन प्रमुख मुद्दे, घरकुल आणि अं, कचरा सांडपाणी.
हम्म. सांडपाणी बोला ना.
मग ते घंटागाडी का नाही?
त्याच्यावर आपण ऑर्डर दिलेली आहे, ती कसं पूर्ण तालुक्याचे
मग ते विषय मांडायचा आज काय गरज? पूर्ण झाल्यावरच हे करायचं की तुम्ही ग्रामसभामध्ये अं, विषय मुद्दा मांडायचा नाही ना?
तरी मांडू द्या ना.
लेटच झालं नाही का?
ते बोलत नाही का कामाचं काय?
घंटा गाडी नाही, कचरा कुंड्या कुठं आहेत, किती जणाला पोहोचले, त्याचं काय अं, काढल्या का, लावल्या का?
गाडी आता कचरा टाकून किती दिवस कचरा भरून ठेवता
आता डबे घरात भरलात, कुठं टाकतात? रस्त्यावर टाकू लागत आता.
रस्ता
कुठं नेऊन टाकतात ते? घंटा गाडी घराजवळ तिथं नेऊन कोण टाकते का सगळं? त्या कोपऱ्याचे लोक त्या कोपऱ्याला जातील का?
आपलं गाव स्वच्छ ठेवायचं म्हणल्यावर टाकावं लागते.
नाही ताई, टाकावं लागते, मान्य आहे.
अगोदर कुठं टाकत होत्या?
नाही का तुम्हाला घंटा गाडी नसेल तर ते टाकतात की तुम्हाला नाही का घंटा गाडी आलेली नाही का? ऑर्डर दिलेलं
अगोदर आम्ही काय करत होत्या काय नाही ते आमची जबाबदारी आहे.
तुम्ही ऑर्डर देण्याच्या पहिले ते काम करून ठेवल्या
तुम्ही ते काम कसं करून
शासनानं जे दिले
आणि गाडी
ठेवले अगोदर?
त्याचं पूर्ण काम कंप्लीट व्हायला पाहिजे का नाही?
सहा सात वर्षाला येते
तेव्हापर्यंत ते पडून जाते.
आणि लोक काय की त्या दीड किलोमीटर वरून तिथं जाऊन टाकाव. ले लेखी दिले का त्याला का स्वतः माणूस नेऊन तिथं नेऊन टाकाव म्हणून? नाही, आबादानीचा माणूस तिथं आणून टाकाव.
काही माणसं घरासमोर जाळून बी टाकतात. एवढे स्वच्छ आहेत की आम्ही कचरा
अहो, ते तर रोजच करतात. तुमची ग्रामपंचायतीचा आजसाठी
ते तर करावंच लागते.
लोक काहीतरी पर्याय पहिले बी करत होते, आताही करतात हो.
अहो, कसं बोलायला तुम्ही आणखी आम्हालाच म्हणाल्या डोसक्यावर नेऊन टाकावं म्हणून.
फक्त तुम्ही तुम्हाला हे शासनानं जे निधी दिलाय त्याचं काय काय झालं ते सांगा मला. लोक पहिले बी टाकतच होते, आताही टाकतात आणि नंतर बी टाकतातच.
आताही टाकतात. पहिलं का उकंडे नव्हते काय?
गावाला आहे का बाहेर कुठं?
गावात कोणीच नको म्हणले सुरुवातीला. जेव्हा खड्डे
गावाला सांगलंच नाही, बरेच जण
मग तुम्ही
करायला हा
म्हणल्यात.
गावात नको म्हणल्यावर बाहेर काढून बिलं का काढल्या?
त्या लाईनीला सीओ कांबळेच्या गल्लीला लाईनीला विचारलं तर माझ्यासमोर नको.
नाही हो, तुम्ही गावात नको म्हणले लोक, मग तुम्ही बाहेर बाहेर कसं केल्या?
हा, कुठं करावं लागतं मग? करावं तर लागेल की नाही?
दुसऱ्या गोष्टी रिप्लेस जातात, घरकुल रिप्लेस जाते, हा मग ते का रिप्लेस जायना?
हा,
ते का रिप्लेस जायना?
शेता शेताने शेता शेताने करतात ते.
शासनाला नको आहे का?
ते गावातच करायचं आहे, गावातले कोणीच नको म्हणले.
हा मग आता आम्हाला लागत होते की आम्हाला राजू पाटाच्या घराच्या वरी पाच खड्डे केले तुम्ही, तिथं
उगा थुका पालिश करायचं, पैसे उचलायचे, थुका पालिश करायचं,
त्याला काय सिमेंट
कशासाठी केलं तुम्ही?
पैसे
काय आहे तिथलं?
जास्त नका ना, त्याला काय गिट्टी नका जास्त.
ते निधी जिल्हा
तिथं कसं तुम्ही तिथलं बिल कसं काढलं तुम्ही शेतात बांधून? तुम्ही शेतात बांधायचा अधिकार आहे का तुमचा?
आहे का अधिकार तुम्हाला? उगा काही म्हणणं झाले म्हणजे
बांधल्या का बांधल्या तरच काढाय.
कोणाच्या ठरावावर बांधल्या तुम्ही ते?
ते बजेट वापस जायसारखं नव्हतंच.
कोण म्हणले तुम्हाला?
जाय ना हो मॅडम,
दाखवतो.
सीओ मॅडमचा विषय होता
तुम्ही गावाला विचारायचे होते गावात तुम्ही.
थांबा की हो तुम्ही आत्ताच काय म्हणल्या?
ते डायरेक्ट आपल्या अकाउंटवरून तीन लाखाचा चेक घेतले दोन एकोणपन्नासचा.
ते वापस होईना का शासनाला?
होत नाही, होतच नाही.
ग्रामपंचायतला जमा राहीना का?
तुम्ही सगळे येऊन पंचायत समितीला चौकशी करू शकता.
काय चौकशा करते खेड्यातले लोक, ग्रामीण
ते आपला विषयच नाही. ते
नाही पण बाहेर बांधायचा विषय
भागातले माणूस?
अगोदर चेक हातात घेतले
आहे का? बाहेर
तिथं जा, पंचायत
त्यांच्यावर घन
बांधायचा विषय आहे का?
समितीला जा, हे झाले की पंचायत समितीला जा,
कचऱ्याचा आणि ते
नाही, बाहेर बांधायचा विषय.
ते विचारायला.
ते जे मुद्दे आहेत तेच मांडणार आहेत, ते माटी पाठीमागचं जी माहिती आहे ते घेणारच नाही असं आहे का तुमचं काही?
आता तुम्ही एकटे तोंड देऊ लागल्या, आता तुम्ही ते एकटे तोंड देऊ लागल्या. पाच वर्ष एकटे तोंड दिल्या का तुम्ही? एक तर शब्द बोलल्या का पाच वर्ष? दुसऱ्यालाच उभा केल्या.
ते चार आहेत म्हणे चालू.
लाईट बंद आहे त्याचं, चालू आहे लाईट.
लाईट चालू नाही म्हणे, कॅमेरे चालू आहे का बघून सांगण्यात येईल. बरं, एक काम करा, सगळे कॅमेरे दुरुस्त करून एक चार आठ दिवसात करून देता.
मॅडम सरासरी कॅमेरे पासून किती दिवस झाले? थांबा एक मिनिट, हो ऐका, थांबा एक मिनिट. सरासरी कॅमेरे पासून किती महिने झाले?
वर्ष होत वर्ष
हा, वर्षामध्ये किती महिने चालू आहे? किती महिने चालू आहे? अहो ऐका किंवा थोडं एक मिनिट ऐका, एक एक मिनिट ऐका. बारा महिने झाले चालू, त्याच्यामध्ये किती महिने चालू आहे कॅमेरे? किती महिने चालू होते सांगा.
टेंडर होतं, काही ठिकाणी बसवलं, काही बसवलं.
ऐका ना, सांगा ना किती महिने चालू होते कॅमेरे ग्रामपंचायत तुमच्या? किती महिने झाले बसून? किती सांगू द्या, एक मिनिट ऐका, त्यांना सांगतो मी होतं सगळं. बारा महिने कॅमेरे झाले बसून ग्रामपंचायत, तर किती महिने झाले कॅमेरे तुमचे चालू आहे ते रेकॉर्डिंग आम्हाला ते दाखवा, सिद्ध द्या आम्हाला. तुम्ही काय करतो ग्रामपंचायत आहेत ना तुम्ही, तुम्ही काय करतो गावासाठी?
आहे ना.
काम काय काय करतो गावासाठी? काम विकास काय करतो तुम्ही गावचा? कामाची हो.
विकास करण्यासाठी आहो का तुम्ही, कशासाठी आहे तुम्ही हे सांगा. गावात गावासाठी आहो का कशासाठी आहे?
गावासाठीच आहे.
तुम्ही काय विकास केला? तुम्ही बारा महिने तयार
बारा महिन्यात कॅमेरे बंद होते, तुम्हाला आजच ग्रामसभेतच हे होतं का आतापर्यंत काहीच? हा, आजपर्यंत नाही, पण तुम्ही आजपर्यंत कधी म्हणला का? हा.
तुमचं काम आहे का आमचं काम आहे? ग्रामपंचायतचं काम आहे का आमचं काय आहे?
नाही, काही अडचण आली तर अगोदर बोलायचं ना का मॅडम हे असं झालेलं आहे म्हणून. हा.
ग्रामसभा ही तुम्ही लावायला पाहिजे.
आपण ग्रामसभाला हा? नाही नाही, पण एक वेळेस कोणतं कोणीतरी बोललं का असं म्हणायले मी. हम्म. नाही, करून घेते, चार आठ दिवसात करून घेते.